लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे.
उस, उसको भूख लगी है, भूख लगी है, चलो.
आईच्या डोळ्यातून अश्रू थांबले होते. एक वर्षाचं चिमुकलं अपहरण झालं होतं, पण सांगली पोलिसांच्या तातडीच्या आणि निडर कारवाईमुळे तेच चिमुकलं आज पुन्हा एकदा आपल्या आईच्या कुशीत परतलं आहे. या घटनेची माहिती सांगताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितले की, गुन्हे अन्वेषण शाखेने त्वरित आणि कुशलतेने काम करत सर्व आरोपींना ताब्यात घेतले आहे. या जलद कारवाईमुळे सांगली पोलिसांवर नागरिकांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. या घटनेमुळे सांगली पोलिसांच्या कार्यक्षमतेचे कौतुक होत आहे आणि समाजात समाजात सुरक्षिततेची भावना पुन्हा एकदा बळकट झाल्याचे दिसून येत आहे. या यशस्वी कारवाईमुळे सांगली पोलिसांच्या कार्यक्षमतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. लोक न्यूज मराठीतर्फे सांगली पोलिसांना सलाम.
सांगली जिल्हा पोलीस दलाने एक एक वर्षाचं बाळ त्याचं अपहरण झालं होतं. त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर तीनशे एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस असा करण्यात आला होता. साधारण वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आईवडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं. या एक वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान राज्यातील मजूर सांगली इथे आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांनी त्याची कोणती कल्पना नव्हती, परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले, तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली, त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं. त्याच्या आधारावर आम्ही हे बाळ तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे. यामध्ये एकूण तीन आरोपींचा सहभाग असल्याचा आतापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर दोन आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. इव्हन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील, कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल. जय हिंद.